ते हाके सर सारख्या आणि माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती काही करतील, परंतु भावानो, क्रांती ही क्रांती देवतेला प्रसन्न करायचं असेल तर तिला रक्ताचा अभिषेक घालावा लागतो. तुम्ही आमच्या सोबत लढायला तयार आहे का? हात वर करून आहे का? मग रक्ताच्या शेवटच्या थेंबापर्यंत ही सर्व मंडळी स्टेजवरती बसलेली तुमच्यासाठी लढणार आहेत. तुम्ही त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहा. ओबीसी आरक्षण रक्षण करायसाठी आपण सर्वजण ताकदीनं या जिल्ह्यामध्ये, या राज्यामध्ये काम करूया. जे जे वरिष्ठ नेते आदेश देतील त्या त्या पद्धतीने आपण आपलं काम धंदा अमक तमक सोडून ज्या ज्या ठिकाणी आपला मोर्चा होईल, आंदोलन होईल, त्या त्या ठिकाणी हजर राहा. दुसरी एक गोष्ट तुम्हाला सांगायची आहे, कारण या राज्यामध्ये फेक अकाउंट निर्माण करून त्या ठिकाणी रोहित पवार सारखा एक जात दांडगा आमदार वेगवेगळ्या पोरांना कामाला लावून आपल्या ओबीसी वरती, त्यांच्या अकाउंट वरती तुटून पडण्याचं काम करतोय. तुमच्याकडे सगळ्याकडे अँड्रॉइड मोबाईल आहे, आपण सुद्धा तुटून पडलं पाहिजे. कुणाच्या बापाला भिऊ नका, मी इथं जवळच राहतोय. आणि या जिल्ह्यामध्ये जे जे काय होईल त्या ठिकाणी पहिल्यांदा माऊली हळणवर लढायला तयार आहे, मारायला तयार आहे, गोळ्या बी झेलायला तयार आहे. त्यामुळं तुम्ही कधी कुणाच्या कशालाही दबावाला बळी पडू नका. अरे म्हणते आमच्यावर लय दबाव आहे मोहोळ तालुक्यात, म्हणजे कसला दबाव? कुणा कुणाचा साखर कारखाना आहे बरोबर हात वर करून सांगा. कुणाची सुतगिरणी? अरे तुमचं काय बंद पडणार आहे? म्हणून तुम्ही असल्या प्रस्थापितांना कधीच भिऊ नका. प्रस्थापितांना पायाखाली तुडवत तुडवत आपण वर जाऊया आणि ओबीसीचं आपलं आरक्षण वाचवूया. दुसरी गोष्ट, या गावात बहुजन एकत्र, सर्व बहुजन एकत्र झालेले आहेत. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतोय, आरक्षणाचं काय होईल ते होईल, पण तुम्ही गावगाड्यात सगळा गोर गरीब वंचित शोषित बहुजन एकत्रित राहा. हे काहीच करत नाहीत, हे फक्त नाटक करतात. आपल्या एकीला हे भेणार आहेत, म्हणून तुम्ही एकत्रित राहा. काही घडेल पुढं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
धन्यवाद दादा. यानंतर मी विनंती करतो किशोर मासाळेंना विनंती आहे की आपण आपल्या मानवत.
बोलणार आहोत. या व्यक्तीचं आणि तुमच्या जिल्ह्याचं जसं नातं काय आहे ते त्यांच्या भाषेत सांगतील. आणि जी जी दहशत इथली आहे ती या सभेनंतर तुम्ही कुणीही दहशत घरी घेऊन जाणार नाही. एक स्वाभिमान.